दादा, छगन भुजबळ यांनी शिंदे समितीबाबत एक वक्तव्य केलेलं आहे. ते असे म्हणाले की शिंदे समितीने 58 लाख नोंदी तपासल्या नसून फक्त 58 नोंदी तपासल्या. याबाबत आपली प्रतिक्रिया?
नाही, मी त्या छगन भुजबळला नाही महत्त्व देत आता, कारण त्याला महत्त्व द्यायचं किती आणि काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे. आता तो कामातून गेलेला माणूस आहे सध्या, म्हणजे तेव्हा असं ना एखादं पिसाळलेलं कुत्रं असतं ना तसं झालेलं आहे त्याला. त्याला काही सुचत नाही काय बोलावं, आपण काय करतो, आपण किती मोठे मंत्री होतो, एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आहेत, आपलं वय किती आहे, आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या किती आकसानं वागतो, किती सूड भावनेनं वागतो, याचं अक्कल त्याच्याकडं नाही आहे. त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकलं आता. त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती नोंदी शोधल्यात, किती तपासल्यात, सरकार किती काम करतं आहे. ते आता सरकारच्या विरोधात गुपचूप काड्या करायला लागले. त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही. सरकारने त्याला ओळखून घेतलं आता ही गुपचूप काड्या करायला लागल्या आतून म्हणून. त्याला असं राज्य शांत राहिलेलं जमत नाही. त्याला राज्य उचकून देणं, जाती जाती तेढ निर्माण करणं, द्वेष पसरवणं जाती जातीत, हे त्याचा उद्देश आहे. आणि सरकारनं ओळखलेला आणि मराठ्याने तर पहिलाच ओळखलेला, त्यामुळे त्याला नाही महत्त्व देत मी आता.